पोलिसांचं एक संकेतस्थळ आहे, क्राईम रिव्ह्यू नावाचं. या संकेतस्थळावर रोजच्या घटना व प्रकारांची माहिती पोलीस देतात. जिल्ह्यात कोणकोणते गुन्हे घडले, कोणते दाखल झाले, काय झालं याची थोडक्यात माहिती त्यात असते. आज आम्ही राजकारण सोडून हे काय सांगतोय, तर हाच क्राईम रिव्ह्यू पाहिला तर नगरकर म्हणून तुमचं टेन्शन नक्की वाढेल. कोवळ्या कोवळ्या वयातील मुली अचानक बेपत्ता होत आहेत. दोन दोन लेकरांच्या आईही सुखी संसाराला लाथ मारून परागंदा होत आहेत. बरं, हे नुसतं पांढरपेशी समजल्या जाणाऱ्या शहरातील वास्तव आहे तर नाही, अगदी खेड्यापाड्यातही असे प्रकार सर्रास घडतात. खरंच घोर कलियुग आलाय का असं वाटू लागलंय. सगळंच अस्वस्थ करणारं आहे, धक्कादायक आहे, समाजात वावरताना चीड आणणारं आहे. परंपरा जाऊ द्या हो, पण किमान आपल्या वयाचं भान, आईबापाची इज्जतही लेकरांना कळू नये. हाच गंभीर विषय आज आपण आकडेवारीसह पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. काही दिवसांपूर्वी एक बातमी आली. महिला व बाल अपराध प्रतिबंध शाखेच्या अपर पोलीस महासंचालकांनी Ahilyanagar पोलीस दलास प्रशंसापत्र दिलं. नगर पोलिसांचा गौरव केला. कारण होतं बेपत्ता मुली व महिलांचा घेतलेला शोध. नगर पोलिसांनी ऑपरेशन शोध या राज्य पोलीस दलाच्या मोहिमेत केलेली कामगिरी प्रशंसनीय होती. नगरच्या पोलिसांनी 1 ते 15 नोव्हेंबर या 15 दिवसात ही मोहीम राबवून नगर जिल्ह्यातून बेपत्ता झालेल्या 96 अल्पवयीन मुली व 207 महिलांचा शोध घेतला होता. फक्त 15 दिवसात 300 मुली महिलांचा शोध घेतला. शोधलं होतं म्हणजे या सगळ्या घरातून पळून गेल्या होत्या. कुणावर तरी जीव जडला, प्रेमाच्या आणाभाका घेतल्या आणि आई बापाला किंवा अगदी नवऱ्याला मुलाबाळांना सोडून या चकटफू झाल्या. नगर पोलिसांनी त्यांचा शोध घेतला होता. फक्त 15 दिवसांच्या ऑपरेशन शोधमध्ये ही धक्कादायक आकडेवारी समोर आली. 15 दिवसात 300 बेपत्ता मुली महिला सापडणं म्हणजे टेन्शन वाढवण्यासारखं नक्कीच आहे. ही पोलिसांची आकडेवारी आहे. दाखल न झालेल्या मिसिंग वेगळ्या. अनेकदा समाजात इज्जत जाईल म्हणून आई बाप पोलिसात गुन्हे दाखल न करता तोंड दाबून मनातल्या मनात कुढत बसतात. ही आकडेवारी वेगळीच असेल. सगळ्यात धक्कादायक म्हणजे पळून जाण्याचं वय किती होतं माहितीये? अगदी 13-14 वर्षांपासून 30 वर्षांपर्यंत आहे की नाही धक्कादायक. 13-14 वर्षांच्या मुलींनी खरंच संसाराची अक्कल असते, प्रेम कळतं, जग कळतं, भविष्य कळतं. हे का होतं यावर आता गांभीर्याने विचार व्हायला हवा. अहो, 80-90 किंवा 2000 साली जन्मलेली आमची पिढी अजूनही आई बापासमोर तोंड उघडत नाही. बापानं नुसते डोळे जरी वर केले तरी पाय थरथर कापतात. आणि शेंबूड पुसण्याची अक्कल नसणारी आजची पिढी 13-14 वर्षात प्रेमात आंधळी होते. त्यांना ना आई बाप कळतात ना समाज कळतो. रूढी परंपरा तर त्यांच्यापासून कोसो दूर चालल्यात. आता पुढच्या महिन्यात व्हॅलेंटाईन डे आहे 14 फेब्रुवारीला, तेव्हाही हे शेंबडं प्रेम असंच काहीतरी करेल. आपण अजून धक्कादायक आकडेवारी पाहू. सन 2024 मध्ये नगर जिल्ह्यातून 485 मुली बेपत्ता झाल्या. त्यांचं वय होतं 14 ते 17.5. याच वयात नगर जिल्ह्यातून 2200 महिला बेपत्ता झाल्या. त्यांचं वय होतं 18 ते 30. सन 2025 मध्ये नगर जिल्ह्यातून 526 मुली बेपत्ता झाल्या. त्यांचंही वय होतं 14 ते 17.5. याच वर्षी नगर जिल्ह्यातून 2289 महिला बेपत्ता झाल्या. त्यांचं वय होतं 18 ते 30. आता पोलिसांनी काय केलं ते पाहू. सन 2024 व सन 2025 या 2 वर्षात बेपत्ता झालेल्या 822 अल्पवयीन मुलींना पोलिसांनी शोधलंय. त्यापैकी 189 मुली अजूनही बेपत्ता आहेत.
त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. याशिवाय 2024 मध्ये 80 मुली या त्यांच्या पालकांसह बेपत्ता आहेत, तर 2025 मध्ये 153 मुली या पालकांसह बेपत्ता झाल्याची नोंद आहे. या 2 वर्षात वर सांगितलेली सुमारे 4,250 बेपत्ता मुली महिलांची आकडेवारी वेगळी आणि ही पालकांसह बेपत्ता झालेली आकडेवारी वेगळी. पालकांसह एकूण 218 मुली बेपत्ता आहेत. त्यातील 184 मुलींचा शोध पोलिसांनी घेतलाय. 2 वर्षात ज्या 4289 लग्न झालेल्या महिला बेपत्ता झाल्या होत्या त्यापैकी 3414 महिलांचा शोध पोलिसांनी लावलाय. या आपला नवरा, घरदार व मुलाबाळ सोडून दुसऱ्यांसोबत होत्या. म्हणजेच अजूनही 875 पळून गेलेल्या महिलांचा शोध घ्यायचा आहे. त्यांना ना आपल्या संसाराची काळजी आहे ना आपल्या लेकराबाळांची. विशेष म्हणजे पळून गेलेल्या महिलांमध्ये 95% महिला अशा होत्या की ज्यांना 1-2 लेकरं होती. आता हे असं का होतंय हेही पाहिलं पाहिजे. याची काही कारणं सांगता येतात. अल्पवयीन मुलांसोबत पालकांनी संवाद वाढवला पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांच्या भावनिक गरजा लक्षात घेतल्या पाहिजेत. मुलींच्या सोशल मीडिया हालचालींकडे लक्ष दिलं पाहिजे. शक्यतो त्यांना मोबाईलपासून दूर ठेवलं पाहिजे. शाळा महाविद्यालयात शिक्षणासोबत समुपदेशनही केलं गेलं पाहिजे. शिवाय समाजानेही आपले दायित्व समजून मुलांना अगदी कोवळ्या वयात हिंदू धर्माचे शिक्षण दिलं पाहिजे. नगर जिल्ह्यातील पोलीस ऑपरेशन मुस्कान राबवतात. यात 18 वर्षाखालील बेपत्ता झालेल्या मुलींचा शोध घेतला जातो. पोलीस उपविभागीय अधिकाऱ्यांनी जिल्ह्यात अशी 7 पथके तयार केली आहेत. दर आठवड्याला या टीम कामाचा रिव्ह्यू घेतात. या टीमने 22 महिन्यात 96 मुलींचा शोध घेतलाय. पण फक्त पोलिसांवर हे सोपवून जमणार नाही. आजच्या डिजिटल युगात सोशल मीडियाचा अनियंत्रित वापर अल्पवयीन मुलींसाठी धोकादायक ठरतोय. आम्ही कुठल्या धर्माचा उल्लेख करत नाही, परंतु या आकडेवारीत एकाच समाजातील मुलींची संख्या जास्त आहे. सोशल मीडियावर ओळख झालेल्या तरुणांशी किंवा शाळा महाविद्यालयातील परिचितांशी प्रेमसंबंध जुळल्यानंतर अनेक मुली भविष्याचा विचार न करता भावनिक निर्णय घेताना दिसतात. प्रेमाच्या नावाखाली खोटा विश्वास संपादन करून मुलींना पळवून नेण्याच्या घटना जास्त आहेत. यासाठी आपल्या मुला मुलींशी बोलणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा विषय खूप गंभीर आहे. यावर अजून काय करता येईल असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.